महारुद्र अवतार हा सूर्यवंशी, अनादिनाथ पूर्ण तारावयाशी, असा चैत्र पौर्णिमेचा जन्म झाला. नमस्कार माझा तया मारुतीला. तनु शिवशक्ती असे पूर्वजांचे, किती भाग्य वर्णू तया अंजनीचे. तिच्या भक्ती लागी असा जन्म झाला. नमस्कार माझा तया मारुतीला. गिळावयाशी जाता तया भास्करासी, तिथे राहू तो येऊनी त्याजपाशी. तया चंड किरणा मारिता तो पळाला. नमस्कार त्या मा नमस्कार माझा तया मारुतीला. खरा ब्रह्मचारी मनाते विचारी, म्हणून तया भेटला रावणारी. दया सागरू भक्तीने गौरवीला. नमस्कार माझा तया मारुतीला. सुमित्रा सुता लागली शक्ती जेव्हा, धरी रूप अक्राळ विक्राळ तेव्हा, गिरी आणून शिर तो उठविला. नमस्कार माझा तया मारुतीला. जगी धन्य तो मारुती ब्रह्मचारी, समस्ता पुढे तापसी निर्विकारी. नमू जावया लागे मोक्षपंथा. नमस्कार माझा तुम्हा हनुमंता.